म्हणजे या सगळ्या निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर पैसा आणि गुंडागर्दी वापरल्या जात आहे. आणि पैसा आणि गुंडागर्दी कुठून वापरतात आहे तर देवाभाऊ हे देवाभाऊ नाही तर हे घेवाभाऊ आहे. हे घेतात, काय काय घेतात तर हे मोठ्या प्रमाणावर विकास कामामध्ये टक्का घेतात, त्यामुळे टक्का भाऊ पण आहेत ते. त्यामुळे घेवाभाऊ हे टक्केवारी घेतात, घेवाभाऊ जे आहेत ते दुसऱ्या पक्षातले नेते घेतात, घेवाभाऊ जे आहेत ते मित्र पक्षातले नेते घेतात आणि घेवाभाऊ हे अवैध व्यवसाय करणाऱ्यांकडूनही पैसे घेतात. थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संबंधित परिवारातल्या माणसाच्या शेतात जो ड्रग्जची फॅक्टरी सापडल्या जाते त्या ड्रग्जच्या फॅक्टरीच्या संदर्भात देखील ते क्लीन चिट देतात. त्यामुळे एकीकडे अवैध व्यवसायातून, दुसरीकडून गुंडागर्दीतून, तिसरीकडे भूमाफियांकडून आणि चौथीकडून शासकीय निधीतून पैसे जमवून टक्का भाऊ जे आहेत, घेवा भाऊ जे आहेत, या संपूर्ण एकंदरीत प्रक्रियेला ते काळीख पुसत आहे. या सदसद्विवेक बुद्धीने येणाऱ्या मतदारांनी मतदान करावं ही असणारी आमची अपेक्षा.